नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. हातकणंगले तालुक्यातील आळते येथील इंडो काउंट प्रायव्हेट लिमिटेड कंपनी विरोधात कामगारांनी बेमुदत साखळी उपोषण सुरू केले आहे. स्थानिक भूमिपुत्रांना न्याय, वेतनवाढ, सोयी सुविधा आणि कामगार संघटनेला परवानगी या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे. कामगार संघटनेच्या प्रमुख मागण्या: स्थानिक कामगारांना कायमस्वरूपी रोजगार द्यावा, कामावरून कमी केलेल्या कामगारांना पुन्हा रुजू करून घ्यावे, कंत्राटी पद्धत बंद करून थेट कंपनीमार्फत नोकरी द्यावी, कामगार युनियन स्थापन करण्यास परवानगी द्यावी, महिला कामगारांसाठी रात्रीच्या शिफ्टऐवजी दिवसाची शिफ्ट लागू करावी. संघटनेचा पाठिंबा. या आंदोलनाला रिपब्लिकन विद्यार्थी सेना, दलित महासंघ आणि विविध कामगार संघटना यांनी पाठिंबा दिला आहे. शिरीष थोरात जिल्हाध्यक्ष, सतीश कांबळे तालुका अध्यक्ष, मार्तंड वाघमारे दलित महासंघ तालुका अध्यक्ष यांनी कंपनी व्यवस्थापनेच्या विरोधात आवाज उठवला आहे. कामगार संघटनेचा आरोप. कामगार संघटनेने कंपनी व्यवस्थापनावर अन्यायकारक वर्तनाचा आरोप केला आहे. अनेक वर्षे काम करूनही कामगारांना कायम न करता रोजंदारी पद्धतीत अडकविले जात आहे. स्थानिक भूमिपुत्रांना प्राधान्य न देता इतर ठिकाणच्या लोकांना नोकरी दिली जात असल्याचा आरोप कामगारांनी केला आहे. कायदेशीर लढाई आणि प्रशासनाची भूमिका. कामगारांनी यापूर्वीही तहसीलदार, पोलीस आणि कंपनी व्यवस्थापनाकडे निवेदन दिले होते. तहसीलदारांनी दोनदा बैठक घेतली होती, पण कंपनी व्यवस्थापनाने तोडगा काढण्यास टाळाटाळ केली. त्यामुळे कामगारांनी आता तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. कामगारांच्या आंदोलनाला वाढतं जनसमर्थन मिळत असून लवकरच जिल्हाभर हे आंदोलन पसरू शकते. स्थानिक प्रशासन आणि कंपनी व्यवस्थापनाने लवकरात लवकर सकारात्मक पावले उचलली नाहीत तर परिस्थिती आणखी बिघडू शकते, असे मत कामगार संघटनेने व्यक्त केले. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.